हॅलो,
हॅलो.
आवाज येतोय भाऊ?
हां, येतो ना, बोला ना, कोण बोलतोय ते?
मी सरला नारायण कुडके बोलते. मला तुमची थोडीशी मदत हवी होती.
हां हां, बोला ना.
माझं ॲक्च्युली लग्न झालेलं आहे. माझ्या भावांनी काय केलंय, माझा मुलगा घेऊन गेले आणि विचित्र विचित्र बोलताय, भांडण वगैरे केलं. मी हिंगो हिंगोली जिल्ह्यातून बोलते, माहेर जाफराबाद आहे.
बरं. बरं.
तर मला थोडीशी मदत भेटली तर बरं होईल.
बरं बरं, तुमचा भाऊ घेऊन गेलाय का?
हो, पाच सहा महिने झाले आणि आणायला गेलं तर मारायच्या याच्या धमक्या देत आहे आणि विचित्र विचित्र काही पण बोलताय. आणि त्याने दोन बावीस जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये माझ्यावर जबरदस्ती केली होती, त्याची कंप्लेंट केली मी त्याच्यावरती. त्यामुळे तो आणखीनच हे करतोय, त्रास देतोय.
अच्छा, तुमच्या भावाने जबरदस्ती केली का?
हो, ड्रिंक करून जबरदस्ती केली होती.
बरं, सख्खा भाऊ का चुलत भाऊ आहे तुमचा?
सख्खा भाऊ आहे माझा, वडील नाही आहे मला.
मग त्याला काय समजत नाही का नालायकाला?
नाही ना.
अच्छा, तुमचे वय किती आहे ते?
पंचवीस.
पंचवीस. आणि तुमच्या भावाचे?
तेहतीस.
तेहतीस का? अच्छा, मग पोलीस कंप्लीट केली का, मग मदत नाही झाली का?
नाही, त्यांनी काहीच नाही रिॲक्शन घेतलं, कारण ॲक्च्युली त्यांनी भरपूर पैसा भरला होता तिथं.
बरं. अच्छा, कुठल्या पोलीस स्टेशनला कंप्लीट केलेली?
जाफराबाद पोलीस स्टेशनला.
जाफराबाद ना. ताई, तुमचं नाव काय बोलले?
सरला नारायण खुडके.
काय काय?
सरला नारायण खुडके.
सरला नारायण खुडके ना?
हो.
नारायण खुडके. तुमच्या भावाचं नाव सांगा.
समाधान शिवदास किराईतकर.
समाधान.
हो.
समाधान
शिवदास किराईतकर.
किरायकर.
किराईतकर.
हम्म, हम्म.
जाफराबाद तालुक्यामध्ये गाव आहे गोपी सवासनी म्हणून.
हां हां, नंबर सांगा त्याचा मला.
शहाण्णव झिरो चार
शहाण्णव झिरो चार
चौऱ्याहत्तर
चौऱ्याहत्तर
झिरो चार अठ्याहत्तर.
झिरो चार अठ्ठ्याहत्तर. लग्न तुमच्या सहमतीने झालेलं का?
नाही, त्यांच्या सहमतीने झालं होतं, पण तो मुलगा दारू वगैरे पित होता, त्यामुळं मी सोडून दिलं आणि दुसऱ्या मुलासोबत लग्न केलंय.
हां. अच्छा, म्हणजे डिवोर्स वगैरे झालाय का पण तुमचं पहिल्या सोबत?
नाही, माझ्या पहिल्या नवऱ्यानेच सह त्याच्या सहमतीने लग्न लावून दिलंय आमचं.
अच्छा, आणि दुसरं लग्न लावून देण्याचं कारण काय?
तो म्हणजे जो माझा पहिला नवरा होता का, तो खूप ड्रिंक वगैरे करत होता.
बरं ठीक आहे. हे फॅमिली विषय असल्यामुळे ते मिटू शकते, पण तुमच्या भावाला समजायला पाहिजे ना, त्याने असं नाही करायला पाहिजे. मुलगा किती वर्षाचा आहे?
तो पाचव्या वरीत चालू त्याला आणि त्याचे आत्ताही सध्या इन्स्टाला एवढे विचित्र मेसेज येते की खूपच.
अच्छा.
मी लागेल तर तुम्हाला त्याच्या सध्याच्या मेसेजचे स्क्रीनशॉट पाठवते.
बरं बरं ठीक आहे. काय ऐकायलाच तयार नाही का?
हं?
ऐकत नाही का बोललो?
नाही, तो बोलून नाही ऐकत नाही आणि असं म्हणजे एकदम विचित्र सारखे मेसेज टाकतोय काहीच्या काही.
बरं ठीक आहे. काय हरकत नाही. करतोय मदत तुम्हाला हां.
हो चालेल, खूप मदत होईल.
हं.
कारण माहिती का, माझा मुलगा जाऊन पाच महिने झाले, त्यांना तीन चार वेळेस माझा मुलगा आजारी पडला तरी त्यांनी भेटू दिलं नाही, काहीच नाही. आणि तिथं गावामध्ये गेलं तर ते भांडणं वगैरे करताय, मारताय.
अच्छा असं का?
हो
चालेल चालेल. का काय हरकत नाही. मी त्यांना कॉल करतोय, तुम्हाला कॉल बॅक करतोय हां बोलणं झाल्यानंतर.
हो ठीक आहे, चालेल.